नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ढोणेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं मंजूर झालेल्या उपलब्ध निधीतून अपंग लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अत्यावश्यक साहित्याचं वाटप ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली विजय माने यांच्यासह इतर ग्रामपंचायत सदस्यांच्या शुभ हस्ते वितरित करण्यात आले. शासनामार्फत ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येणाऱ्या सरकारी दप्तरी नोंद असलेल्या अपंग लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीमार्फत काही ना काही मदत करण्याच्या उद्देशानं ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, सहकारी ग्रामपंचायत सदस्यांच्या विशेष प्रयत्नांमधून झालेल्या मंजूर निधीतून या निवडक लाभार्थ्यांना शिलाई मशीन, अपंग व्हीलचेअर, काठी, कानातील मशीन यांसारखे उपयोगी विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं. आज अपंग लोकांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय, तर गाव पातळीवर ग्रामपंचायतीच्या कार्याचं गोड कौतुक केलं जातंय. आपण ग्रामपंचायत मार्फत सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात भरीव कामगिरी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. काही अंशी वैयक्तिक लाभार्थ्यांनाही शासकीय सवलतींचा लाभ देण्याच्या उद्देशानं शासनामार्फत मिळालेल्या विविध योजनेतून मंजूर झालेल्या निधीतून यांसारखे नवनवीन उपक्रम राबवून गावचा सर्वांगीण विकास साधण्यासोबतच वैयक्तिक विकासालाही चालना देत असल्याचं ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांनी म्हटलं. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, सदस्य संपदा जाधव, बाबासाहेब खोत, दादासो सुतार, शिवाजी नागराळे, कस्तुरी दुगाने, तायवा बारवाडे, तानाजी जाधव, विजय माने, खानू दुकाने, दिलीप कांबळे, योगेश देसकते, सेक्रेटरी रवी चौगुले, बबन सुतार यांच्यासह अन्य ग्रामपंचायत सदस्य आणि लाभार्थी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.